दक्षिण Solapur कुंभारी अश्विनी सहकारी रुग्णालय अधिष्ठाता यांना युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं निवेदन. या हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या मेडिकलचा परवाना रद्द करा. बंधनकारक असलेल्या हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्स बंद करून बाहेरचे ॲम्ब्युलन्स घ्या. ॲम्ब्युलन्सला परवानगी द्या. पर किलोमीटर 25 रुपये व ऑक्सिजन 400 रुपये किलो दर कम करून योग्य दर लावा. व्हिडिओ शूटिंगसाठी सक्ती करणारे नियम बंद करा. गुंडवृत्तीचे अंगरक्षकाची गुंडगिरी बंद करा. या संपूर्ण मागण्याचे निवेदन आज देण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये स्वतःचे मेडिकल दुकान असून सदर मेडिकलमधून आवाच्या सवा दराने औषधाची राजरोसपणे MRP दराप्रमाणे विक्री करून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा मनस्वी त्रास होत आहे. तसेच हॉस्पिटलचे ॲम्ब्युलन्स असून त्याचा दर प्रति किलोमीटर 25 प्रमाणे आकारला जातो. तो देखील रुग्णाच्या नातेवाईकांना खूपच जाचक आहे. तसेच रुग्णाच्या नातेवाईकांनी बाहेरील ॲम्ब्युलन्सची मागणी केली असता त्यास नकार देत असून आपल्याच हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स घेणे बंधनकारक आहे. तसेच ऑक्सिजनचा दर हा 1 किलो 4000 रुपये प्रमाणे आकारला जातो. त्यामुळे सदर हॉस्पिटलची चाललेली लूट ही थांबवणे गरजेचे आहे. सदर हॉस्पिटलवाले हे त्यांच्या मनाला येईल त्याप्रमाणे रुग्णाच्या नातेवाईकांची लूट करतात. तसेच रुग्णास योजनेचा लाभ मिळवून देण्याबाबत हयगय करतात. तसेच हॉस्पिटलच्या आवारात शूटिंग करत असल्याचा त्यास मज्जाव केला जातो व तेथे असणारे अंगरक्षक हे अरेरेवेची भाषा करून शिवीगाळ करतात. या प्रकाराला आळा बसणे अत्यंत आवश्यक व गरजेचे आहे. तरी हा सर्व प्रकार लवकर थांबवा, अन्यथा येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं हॉस्पिटलमध्ये उग्र पद्धतीचं आंदोलन करू व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास हॉस्पिटल जबाबदार राहील.
Solapur, दक्षिण Solapur अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज आम्ही इथले असणारे डीन यांना आम्ही निवेदन दिलं आमच्या मागणीचं, की आमची प्रामुख्याने पहिली मागणी आहे, या हॉस्पिटलमध्ये असणारं जे मेडिकल आहे, जे मेडिकल आवना भाव दरात औषधं गोरगरीब लोकांना देतो आहे, ते मेडिकल प्रथमतः बंद करा. आमची दुसरी मागणी आहे, या ठिकाणी असणारे जे ॲम्ब्युलन्स आहेत, जे ॲम्ब्युलन्स गोरगरीब लोकांना या ठिकाणी लूटमार करतात, पर किलोमीटर 25 रुपये आणि ऑक्सिजनचे 400 रुपये. आमची दुसरी मागणी आहे हे बंद झालं पाहिजे. आणि आमची तिसरी मागणी आहे की जे शासनाची योजना आहे ती योजना योग्य पद्धतीनं राबवा. या पद्धतीनं आम्ही आज या डीनला निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी खरोखर या हॉस्पिटलमध्ये एक गुंडशाही या ठिकाणी चालू आहे.
आज आम्ही निवेदन द्यायला गेलो आणि त्या ठिकाणी जे असणारे गुंडवृत्तीचे जे गार्ड आहेत ते गार्ड त्या ठिकाणी जाण्यास मना करतात, व्हिडिओ शूटिंग करायची नाही. अरे लोकाला कळू दे ना तुम्ही इथं काय चाललं आहे. तुम्हाला म्हणजे व्हिडिओ शूटिंग केल्यानंतरनं म्हणजे तुमचं भांडं पितळ उघडं पडेल असं तुम्हाला एक संशय, अशी भीती आहे का? हे प्रकार जे चाललेला आहे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आम्ही काय गप बसणार नाही. परंतु मला अशी माहिती मिळाली, जो एक जाधव नावाचा हे जो मक्तेदार आहे, जो ॲम्ब्युलन्सचा मक्ता घेतो, त्या मक्तेदाराने बिपिन पटेल यांना वार्षिक 10 लाख रुपये मी देतो असं त्याचं सांगणं आहे. आणि तो 10 लाख रुपये दिल्यानंतरनं या ठिकाणी गोरगरीब लोकाला योग्य पद्धतीनं योग्य दरात ॲम्ब्युलन्सचे दर लावेल का तो? कारण त्याला 10 लाख रुपये तो दिलेला असतो, त्याचा 10 लाख रुपये वसूल करायचा आहे. म्हणजे खरोखर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लोक जनतेची, सामान्य लोकांची या ठिकाणी लूटमार चालू आहे. हा डीन तर गुंडवृत्तीचा माणूस असल्यासारखं मला भासवलं, कारण त्याचं बोलणं योग्य नाही, आरेरवीची भाषा या ठिकाणी आहे त्याची. परंतु या माध्यमातून त्यांना सांगतो, जोपर्यंत हा प्रकार थांबत नाही तोपर्यंत आम्ही मागं सरकणार नाही. कारण युवा भीमसेना ही सामाजिक संघटना गोरगरीब जनतेच्या प्रश्नावर हमेशा आक्रमकपणे, निर्भीडपणे शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ लहुजी वस्ताद साळवे यांच्या विचारावर चालणारी ही संघटना आहे. आम्ही असल्या गोष्टीला भीत नाही. आणि हे जे कोण बड्या नेत्याचं हॉस्पिटल आहे याला जर असं वाटत असेल की माझं म्हणजे काहीच होऊ शकत नाही, परंतु या माध्यमातून त्यांना इशारा देऊ इच्छितो की जोपर्यंत हा प्रकार थांबत नाही तोपर्यंत आम्ही गप बसणार नाही. हा प्रकार बंद पाडणार तरच युवा भीमसेना थांबणार, या माध्यमातून त्यांना इशारा देतो. आणि आज या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आम्ही मागणी केली आहे, निवेदन दिले की येणाऱ्या 15 ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेनं एक उग्र पद्धतीचं आंदोलन 15 ऑगस्ट रोजी आम्ही करणार आहे.